चल माणसाची मन जोडू, जुने खोडचट विचार सोडू, चल माणसाची मन जोडू. वेगवेगळ्या कामाला वेगळे हात, कामावरून पडली होती जात. वेगवेगळ्या कामाला वेगळे हात, कामावरून पडली होती जात. जातीयतेला मातीत गाडू, जातीयतेला मातीत गाडू, चल माणसाची मन जोडू, जुने खोडचट विचार सोडू, चल माणसाची मन जोडू. निरनिराळ्या देवाचे निराळे भक्त, निरनिराळ्या देवाचे निराळे भक्त, पण अंगात एकाच रंगाचे रक्त, पण अंगात एकाच रंगाचे रक्त. सारे मिळून गाडा हा ओढू, चल माणसाची मन जोडू, जुने खोडचट विचार सोडू, चल माणसाची मन जोडू. खाण्यापिण्याचे जरी निराळे ढंग, खाण्यापिण्याचे जरी निराळे ढंग, भाजीपाल्याला एकच हिरवा रंग. खाण्यापिण्याचे जरी निराळे रंग, भाजीपाल्याला एकच हिरवा रंग. एका ताटात भाकर मोडू, चल माणसाची मन जोडू, जुने खोडचट विचार सोडू, चल माणसाची मन जोडू. बालमनास आकार देणारी शाळा, साऱ्या शाळांना एकच काळा फळा. बालमनास आकार देणारी शाळा, साऱ्या शाळांना एकच काळा फळा. लिहू अभिनव पुराणे खोडू, लिहू अभिनव पुराणे खोडू, चल माणसाची मन जोडू, जुने खोडचट विचार सोडू, चल माणसाची मन जोडू. शेवट. बागा बागांत फुलाचे रंग अनेक, बागा बागांत फुलांचे रंग अनेक, त्या साऱ्यांना प्रकाश देणारा एक, त्या साऱ्यांना प्रकाश देणारा एक. दिवाकराला कर हे जोडू, दिवाकराला कर हे जोडू, जुने खोडचट विचार सोडू, चल माणसाची मन जोडू, जुने खोडचट विचार सोडू, चल माणसाची मन जोडू.
मस्त.
अतिशय सुंदर एम के सुशीला त्या यांनी तयार व्हायचंय आणि याच्यानंतर
प्रमाणपत्र दिलं ते नवकिरण आहे. आवाज.